नमस्कार, मी सौ अमृता आणि Amruta cooking worldमध्ये आपले पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण बघणार आहोत आलू पराठा सोप्या पद्धतीने आणि वेगळ्या पद्धतीने. चला तर मग बघूयात. या इथे मी पाच आलू घेतलेले आहेत. आलूचे कोंब आणि साले दोन्ही आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आधी स्वच्छ धुवून घेतलेत आणि आता ह्याचे साल आणि कोंब आपण काढून घेणार आहोत. त्यामुळे काय होतं की आपला वेळ तर वाचतोच, गॅसही वाचतो आणि आलूही लवकर उकडला जातो. तर या इथे उकडल्यानंतर दोन फोडी करून आपल्याला हे उकडून घ्यायचे आहेत. आलू उकडत आहे तोपर्यंत आपल्याला एक वाटण बनवायचं आहे. आता ह्या वाटणासाठी आपल्याला मिक्सरच्या पॉटमध्ये दोन इंच अद्रक, सात आठ हिरव्या मिरच्या आणि पाच सात लसणाच्या पाकळ्या इथे घ्यायच्या आहेत. एक चमचा याच्यामध्ये जिरे पण घालायचे आहेत. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आवडत नसेल तर या इथे तुम्ही एक चमचा तिखट वापरा. आता आपल्याला दीड कप कणिक घ्यायची आहे. त्यामध्ये दोन चमचे बारीक रवा घालायचा आहे. कोथिंबीर घालायची आहे मूठभर. त्याचबरोबर यामध्ये एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा हळद, एक चमचा मीठ आणि एक चमचा ओवा इथे घालायचा आहे. आता आपण उकडून जो किसून घेतलेला आलू आहे तो ह्यामध्ये घालायचा आहे. सोबतच एक चमचाभर आपल्याला तेल घालायचं आहे आणि आपण जे वाटण केलेलं आहे तर ते यामध्ये घालायचं आहे. सर्व छान मिसळून घ्यायचं आहे. मिसळल्यानंतर खिसलेला जो आलू आहे तो आपण यामध्ये घालूया आणि आलूच्या ओलाव्यामध्ये आपली कणिक किती भिजते ह्याचा अंदाज घेतल्यानंतर आपण यामध्ये पाणी टाकून ही कणिक छान सॉफ्ट अशी भिजवून घेणार आहोत. यामुळे काय होतं की पाणी जास्त पडणार नाही आणि तुम्हाला पाण्याचा अंदाजही कळेल. या इथे मिक्सरच्या पॉटमध्ये थोडीशी पेस्ट शिल्लक होती, मी ती पाणी टाकून जरा भिजवून घेतलेली आहे कणिक. हे पराठे आपण प्रवासात नेण्यासाठी, लहान मुलांच्या डब्यासाठी अगदी सोप्या पद्धतीने आणि पटकन बनतात. तर हा उत्तम पर्याय आहे, नक्की करून पहा. तर या इथे आपण एक गोळा घेऊन छान एक पराठा लाटून घेऊयात. फार पातळही नाही आणि फार जाड नाही असा पराठा हा लाटायचा आहे. तेल, तूप किंवा बटर या तिन्हीपैकी कुठल्याही एका गोष्टीवरती आपण हा दोन्ही बाजूने खरपूस भाजून घ्यायचा आहे आणि गरम गरम सर्व पण करायचा आहे. या इथे मी वापरलेला आहे तेल वापरलेलं आहे भाजण्यासाठी. दोन्ही बाजूने छान तेल लावून आपण हा आता छान भाजून घेऊयात. भाजल्यानंतर सॉस, चटणी किंवा दह्याबरोबर आपण हा सर्व करू शकतो किंवा नुसतासुद्धा खूप छान लागतो. तयार आहे आपला वेगळ्या पद्धतीने बनवलेला आलू पराठा, झटपट होणारा. नक्की करून पहा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला अजिबात विसरू नका आणि बेल आयकॉन दाबा. भेटूयात अशाच पुढच्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.